हॅलो गाईस, स्वागत तुमचं Nitesh V ब्लॉग्समध्ये. आज कॉलेजला आलो होतो तर एक चमत्कार दिसला. तो काय तो तुम्हाला दाखवतो. म्हणजे एकाच ठिकाणी एवढे फुलपाखरू असू शकतात, तुम्ही पण विचार नाही करू शकत एवढे फुलपाखरू आहेत. तर ते तुम्हाला दाखवतो. इकडे आम्ही प्रॅक्टिकलला येतो. हा इकडे आमचा प्लॉट आहेत वगैरे, वरती जागा आहे. तर दाखवतो तुम्हाला कसे आहेत ते. ते मी खूप दिवसात ना आलो, त्यामुळे ते दिसत आहेत कदाचित मला आज. बघू शकते, हे बघा, एकच झाड आहे पण त्याच्यावर फुलपाखरू बघा किती आहेत. हे बघा, दिसत आहेत का नाही माहिती नाही, पण बघू शकता. आणि त्या झाडावर काय एवढं आयडिया नाही, पण हे बघा, हे झाड आहे आणि या झाडावरती फुलपाखरू बघा ना तुम्ही किती आहेत. आणि खूप रंगीत रंगीत वेगवेगळे असे. हे का आता हे आपण इथनं आता गेलो ना, परत त्या झाडावर येऊन बसतील. अच्छा, भारी वाटतं एकदम. छोटासा ब्लॉग होता हा, हा एंड करायचा लगेच. असंच फक्त फुलपाखरू बघायला आलेलो. आणि इथं आमचा ओंकार पेरू पण काढतोय. तर चाललो आता परत आम्ही प्रॅक्टिकल करायला.